हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव तालुका शेलो जिल्हा परभणी आज आहे नऊ एप्रिल दोरा दोन हजार चोवीस आणि आज विशेष म्हणजे आज शेतकऱ्याचा सण आहे गुढीपाडवा मी मागच्या वेळेसच मी म्हटलं होतं की शेतकऱ्यानं तुम्ही काय करा नऊ तारखेपासून तुम्ही तुमच्या हळदी कांदे गहू हरभरा झाकून ठेवा कारण की आज पाऊस येणार आहे योगा का इथं माझ्या संपूर्ण शेलो तालुक्यातले शेतकरी जमले एकदम पाऊस सुरू झाला आहे आणि विशेष म्हणजे सांगितलं झालं तर तुम्हाला एक सांग सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो नऊ एप्रिल नऊ एप्रिल पासून ते अठरा एप्रिल दरम्यान राज्य म्हणजे आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमची हळद असेल गहू असेल कांदा असल झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये नऊ ते अठरा दरम्यान परत भाग बदलतो दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही पण पाऊस मात्र येणार आहे सांगायचं झालं तर मी ज्याला मानतो ते निसर्ग मी म्हटलं होतं निस आज मी आज काय केलं मी माझ्या प्रचाराचं नारळ फोडलं आणि योगा करणार निसर्ग देखील माझा म्हणजे सोप केला आला विजेच्या कारखानासह ढोल ताशाबाजीला आणि पावसावर उपी माता म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याचे आशीर्वाद म्हणजे रुपये मतारूपी पाडणार आहेत हे मला निसर्गाने आज दाखवून दिलं म्हणून या ठिकाणी परत एकदा दे माझ्या सर्व सेलो तालुक्यातल्या शेतकऱ्याला धन्यवाद देतो असं सहकार्य राहू दे मी रात्रंदिवस तुमची सेवा करणार आणि खासदार जरी झालो तरी पण तुमची सेवा करत राहणार हेच या ठिकाणी सांगतो धन्यवाद